आपले सगळे मान्यवर आता स्टेजवरती येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार दादाजी भुसे मंत्री शालेय शिक्षण, माननीय नामदार नरहरी झिरवळ मंत्री अन्न आणि औषध प्रशासन, माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, श्रीमती मेघना बोर्डीकर राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम महाराष्ट्र राज्य, यासोबतच इतर सर्व मान्यवर, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि इतर सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg इगतपुरी बोगदा प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा अंतिम टप्प्याचे लोकार्पण आता इथे पार पडणार आहे. आपण या सर्वांचं स्वागत करणार आहोत. यासाठी श्रीमती मनीषाताई पाटणकर म्हैसकर, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचबरोबर अनिल कुमार गायकवाड उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, राजेश पाटील सर आणि मनोज जिंदाल सर हे सर्वजण इथे आहेत. मी विनंती करते व्यवस्थापनाला की आपण सत्कार लवकरात लवकर आटोपून घ्यावेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार मनीषाताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार, यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सत्कार माननीय अनिल कुमार गायकवाड हे करतील. मी अनिल कुमार यांना विनंती करते. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार आपण करायचा आहे. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब. माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा सत्कार. यानंतर माननीय नामदार दादाजी भुसे यांचा सत्कार मनोज जिंदाल सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय दादाजी भुसे मंत्री शालेय शिक्षण यांचा सत्कार मनोज जिंदाल सहव्यवस्थापकीय संचालक. यानंतर माननीय श्री राजेश पाटील सरांना मी विनंती करते की त्यांनी माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ मंत्री अन्न आणि औषध प्रशासन विशेष यांचा सत्कार करावा.
सर्वांचे सत्कार माननीय मनोज जिंदल सर आणि राजेश पाटील सर यांनी करावेत. उर्वरित सर्वांचे माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा सत्कार आपण करावा अशी मी विनंती करते. प्राध्यापक एकनाथजी यांचा सत्कार, माननीय मेघना बोर्डीकर यांचा सत्कार आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करते. सर्वच मान्यवरांचा शाब्दिक शब्दसुमनांनी उर्वरित सर्वांचा.